राहुल हा डोंबिवलीच्या गरिबाचा वाडा या एरियातील पंचवीस वर्षांचा तरुण. त्याचा भूताटकींवर अजिबात विश्वास नव्हता. भूतपिशाच्चांच्या गोष्टी त्याला भाकडकथा वाटत असत. तो नेहमी रहिवाशांच्या अंधश्रद्धांवर हसत असे. असं काही नसतं, हा सगळा अंधश्रद्धेचा भाग आहे, असं तो म्हणत असे. त्याचं हे मत ऐकून तेथील रहिवासी त्याला नेहमी सावधगिरी बाळगण्याचा सल्ला द्यायचे. एका अमावस्याच्या रात्री राहुल आपल्या विनोद नावाच्या मित्रासोबत फडके रोडला आपल्या एका दुसऱ्या मित्राच्या घरी बर्थडे पार्टीला गेला होता. परतण्यास खूप उशीर झाला. राहुल आणि विनोद आपल्या दुचाकीने घरी परत निघाले. विनोद दुचाकी चालवत होता आणि राहुल त्याच्या मागे बसला होता. चार फाट्यांच्या रस्त्याला पोहोचल्यावर त्यांनी पाहिलं की तिथे एक उतारा ठेवलेला आहे. एका टोपलीतील काळ्या कपड्यात उतार्याचे बीभत्स साहित्य ठेवलेले होते. हळद कुंकू वाहून टाचण्या टोचलेले लिंबू, एक काळी बाहुली, काही राख आणि काळा कोंबडा, तोही उलट्या परांचा, ज्याचा गळा चिरलेला होता. त्या कोंबड्याच्या लाल भडक रक्ताने ते टोपलीतील काळं कापड पूर्णतः माखलं होतं. ती उतार्याची टोपली बघून विनोद दचकला. त्याने दुचाकीचा वेग कमी केला आणि आपली दुचाकी त्या उतार्याच्या टोपलीपासून जरा दूर अंतरावरून नेऊ लागला. घाबरलेल्या विनोदला बघून राहुलला हसू आलं. राहुलने विनोदला दुचाकी थांबवायला सांगितली. विनोद नको नको म्हणत होता, पण राहुलने जबरदस्तीने विनोदला दुचाकी थांबवायला भाग पाडलं. विनोदने ब्रेक मारला. राहुल दुचाकीवरून उतरून त्या उताराच्या टोपलीजवळ गेला. विनोदने त्याला सावधान केलं, लांब राहा त्या टोपलीपासून. राहुलने हात झटकून आपला बेफिकीरपणा दर्शवला. चल सोड, असं काही नसतं. अरे हीच ती अंधश्रद्धा आहे, याने काही होत नाही, असं म्हणत त्याने आपल्या डाव्या पायाने त्या उताराच्या टोपलीला एक जोरदार लाथ मारली. ती टोपली लांब जाऊन उतानी पडली. त्या टोपलीतील सर्व साहित्य इतस्ततः विखुरले गेलं. राहुलचा कारनामा बघून विनोदने कपाळावर हात मारला. राहुल पुन्हा दुचाकीवर विनोदच्या मागे बसला. दोघेही गरिबांच्या वाड्याच्या रिक्षा स्टँडपर्यंत पोहोचले. विनोदचं घर आलं होतं म्हणून राहुल दुचाकीवरून उतरला आणि अचानक त्याला मळमळल्यासारखं होऊ लागलं. डोकं गरगरायला लागलं. विनोद संदेहदृष्टीने राहुलकडे बघत होता. बघ, मी बोललो होतो ना, त्या उतारापासून लांब राहा, झाला ना त्याचा प्रभाव सुरू, विनोद राहुलला सावरत म्हणत होता. त्यावर राहुल म्हणाला, अरे काही नाही रे भावा, आपल्याला प्यायची सवय नाही ना, म्हणून पित्त खवळलं असेल, पण याचा संबंध तू त्या उतार्याशी जोडू नकोस.
विनोदने बिल्डिंगच्या आवारात दुचाकी पार्क केली आणि तो आपल्या घरी निघून गेला. रात्रीचे दीड वाजले होते. थंड वाऱ्याची झुळूक अंगाला झोंबत होती. रस्ता एकदम सामसूम होता. सगळीकडे शुकशुकाट पसरला होता. लांबून कुठून तरी कुत्र्याच्या भुंकण्याचा आवाज ऐकू येत होता. राहुलला अजूनही गरगरल्यासारखं होत होतं. त्याला वाटलं, आपल्याला दारू प्यायची सवय नाही म्हणून चढली असावी. राहुल आपला तोल सावरत घराकडे निघाला. अचानक त्याला मागून कुणीतरी चालत येत आहे असं वाटलं, म्हणून त्याने मागे वळून पाहिलं, पण मागे कुणीही नव्हतं आणि तो चालण्याचा आवाजही आता ऐकू येत नव्हता. राहुलने चौफेर नजर फिरवली, कुणीही नव्हतं. तेवढ्यात राहुलच्या खांद्याला दोन वेळा थापडल्यासारखा स्पर्श झाला. राहुल दचकला. त्याने मागे वळून पाहिलं, भरत होता, त्यांच्या बाजूला राहणारा रिक्षा ड्रायव्हर. पण भरतला बघता क्षणीच राहुल जोरात किंचाळला आणि बेशुद्ध होऊन जमिनीवर कोसळला. राहुलची अशी दशा पाहून भरतला थोडं घाबरल्यासारखं झालं आणि आश्चर्यही वाटलं. भरतने त्याला उचलून त्याच्या घरी नेलं. राहुल अजूनही बेशुद्ध अवस्थेत होता. भरतने दार ठोठावलं. राहुलच्या आईने दार उघडलं. भरतच्या खांद्यावर राहुलला बघून ती काळजीच्या स्वरात म्हणाली, काय झालं माझ्या लेकराला? भरतने घडलेला प्रसंग राहुलच्या आईला सांगितला आणि त्याने राहुलला पलंगावर झोपवलं. भरत बाजूलाच असलेल्या आपल्या घरी निघून गेला. दुसऱ्या दिवशी सकाळी राहुलला प्रकृतीत बदल जाणवला. अंग तापाने फणफणलं होतं, शरीर अशक्त वाटत होतं आणि हवेतील गारवा जणू त्याच्या हाडांपर्यंत शिरला होता. डॉक्टरांकडून औषध घेतल्यावर त्याला जरा बरं वाटू लागलं. दुसऱ्या दिवशी रात्री झोपताना त्याला कानाजवळ कुजबूज ऐकू आली, पण खोलीत कुणीच नव्हतं. छतावर कुणीतरी चालल्याचा आवाज येत होता आणि भिंतीवर विचित्र सावल्या हलताना दिसत होत्या. राहुल घाबरला, पण अचानक सर्व शांत झालं. त्याला वाटलं आपल्याला भास झाला असेल. त्या रात्री राहुलला झोपेत भयानक स्वप्न पडलं. एका सावळ्या स्त्रीचा चेहरा, विस्कटलेले केस आणि रक्ताळलेले हात. ती हसत होती, पण तिच्या हसण्यात मृत्यूचा भेसूर गंध होता. तू उतारा ओलांडलास, आता तुझं आयुष्य माझं आहे, ती कुजबुजत म्हणाली. राहुल ओरडत जागा झाला, पण खोलीत एक सावली उभी होती. ती सावली त्याच्याकडे बघत हळूहळू गायब झाली, पण तिचा विक्षिप्त हसण्याचा आवाज खोलीत गुंजत होता. राहुलच्या आयुष्यात प्रत्येक क्षण भयकारक बनत चालला होता. तो जेव्हा घराबाहेर पडायचा तेव्हा त्याला वाटायचं कोणीतरी त्याच्यामागे चालत आहे. आरशात त्याचा चेहरा बघताना अचानक त्या सावळ्या स्त्रीचे डोळे त्याच्याकडे बघताना दिसायचे. त्याची तब्येत दिवसेंदिवस घसरत चालली होती. त्याच्या डोळ्यांभोवती गडद काळे वलय पडले होते. त्याचा चेहरा भेसूर दिसू लागला होता. त्याला डॉक्टरांकडून काही फरक पडत नव्हता. बरेच दिवस झाले राहुल भेटायला आला नाही, म्हणून विनोदने राहुलला फोन केला. फोन राहुलच्या आईने उचलला. तिने राहुलची तब्येत बरी नसल्याचे सांगितले.
विनोद तातडीने राहुलला भेटायला त्याच्या घरी आला. राहुलला पाहिलं असता विनोद समजून गेला की राहुलला त्या उतार्याची बाधा झाली आहे. त्या रात्री राहुलने उतारा लाथाडला होता. ही गोष्ट विनोदने त्याच्या आईला सांगितली. शिवाय विनोद हेही म्हणाला, राहुलला बाहेरची बाधा झाली आहे. कितीही डॉक्टरांची औषधे घेतली तरी याची तब्येत बरी होणार नाही. याची तब्येत फक्त एखादा मांत्रिकच बरी करू शकतो. आमच्या कोकणात माझ्या ओळखीचा एक मांत्रिक आहे. हवं तर मी कॉल करून त्यांना बोलावून घेतो. शेवटी त्यांनी विनोदच्या ओळखीच्या कोकणातील मांत्रिकाकडे मदत मागितली. विनोद मांत्रिकाला राहुलच्या घरी घेऊन आला. मांत्रिकाने आल्यावर राहुलला पाहिलं. राहुलचं शरीर सुकून काटा बनून गेलं होतं. त्याचे डोळे खोबणीत गेले होते. वेदना असह्य झाल्यामुळे त्याने आपले दात एकमेकांवर घट्ट आवळून धरले होते. मांत्रिकाने राहुलच्या आईला सांगितलं, तुमच्या मुलाने उतारा ओलांडला आहे. ज्या व्यक्तीवरून आधी हा उतारा करण्यात आला होता त्याला हडळ झपाटली होती. हा उतारा चार रस्त्यावर ठेवण्यात आला होता, ज्याला तुमच्या मुलाने लाथ मारली आणि नसते आफत आपल्या गळ्यात ओढून घेतली. आता ती हडळ तुमच्या मुलाला झपाटली आहे. त्या आत्म्याला शांती हवी आहे, नाहीतर ती तुमच्या मुलाचा जीव घेईल. तुमच्या मुलाला या हडळीपासून मुक्त करण्यासाठी एक बाहुली अभिमंत्रित करून उतारा करावा लागेल. नंतर ही बाहुली एखाद्या निर्जन ठिकाणी असलेल्या वडाच्या झाडाला लाल अभिमंत्रित दोऱ्याने बांधावी लागेल. त्यानंतर एक उलट्या पराचा काळा कोंबडा त्या वडाच्या झाडाखाली बळी म्हणून द्यावा लागेल. म्हणजे ती हडळ त्या वडाच्या झाडावरच बंदिस्त होईल. पण हा सर्व विधी ऐन मध्यरात्रीच्या सुमारास करावा लागेल. त्यासाठी असा कोणीतरी धाडसी व्यक्ती हवा जो ही उताराची बाहुली मध्यरात्री एकट्याने जाऊन वडाच्या झाडाला बांधून येईल आणि त्या वडाच्या झाडाखाली कोंबड्याचा बळी देईल. मांत्रिकाचे म्हणणे ऐकल्यावर राहुलची आई विचारात पडली. ती मांत्रिकाला म्हणाली, पण मध्यरात्रीच्या वेळी असा विधी करण्यासाठी कोण बरं तयार होईल? त्या दोघांचं बोलणं विनोद लक्षपूर्वक ऐकत होता. विनोद म्हणाला, मी करेन हा विधी. माझ्या मित्राचे प्राण वाचवण्यासाठी मी काहीही करायला तयार आहे. उलट्या पराचा काळा कोंबडा आणि काळी बाहुली विनोदच विकत घेऊन आला. मांत्रिकाने मध्यरात्रीच्या सुमारास ती काळी बाहुली आणि तो उलट्या पराचा काळा कोंबडा मंत्र म्हणत राहुलवरून उतरवला आणि एक लाल दोरा अभिमंत्रित केला. हा सर्व उतारा एका पिशवीत घालून मांत्रिकाने विनोदकडे सोपवला आणि तो लाल दोरा शर्टाच्या वरच्या खिशात ठेवायला सांगितला आणि काही गोष्टींची सावधानता बाळगण्यास सांगितली. मांत्रिक विनोदला म्हणाले, राहुलवरून उतरवलेल्या या उलट्या पराच्या काळ्या कोंबड्यामध्ये आता त्या हडळीचा वास आहे. पण एक लक्षात ठेव, ती हडळ या काळ्या कोंबड्यात बंदिस्त नाही. म्हणून ही उतार्याची पिशवी कुठेही जमिनीवर ठेवू नकोस, अन्यथा ती हडळ तेथेच बसून राहील आणि जर कुणी हा उतारा ओलांडला तर ती हडळ त्या व्यक्तीला झपाटेल. आणि जर का ही जमिनीवर ठेवलेली उतार्याची पिशवी तू पुन्हा उचललीस तर ती हडळ तुला झपाटेल. शिवाय ही उतार्याची पिशवी घेऊन जात असताना हडळ खूप उपद्रव माजवेल. पण तू घाबरू नकोस आणि मागे वळून चुकूनसुद्धा बघू नकोस. तू मागे वळून पाहिलं तर ती हडळ तुला झपाटेल. शिवाय हा विधी पूर्ण होईपर्यंत मौन बाळगायचा आहे, म्हणजे तोंडातून एक चकार शब्द देखील काढायचा नाही, अन्यथा विधी अपूर्ण राहील. ही गोष्ट लक्षात ठेव. विनोद ती उतार्याची पिशवी घेऊन घराबाहेर पडला. बाहेर दाट काळोख पसरला होता. अंधुकसा चंद्राचा उजेड इतस्ततः पसरला होता. त्या प्रकाशात दाट धुक्याची चादर हळूहळू वळवळताना दिसत होती. अशातच विनोद पुढे असलेल्या उल्हास खाडीच्या दिशेने निघाला. रस्त्यावर शुकशुकाट पसरला होता. दूर दूरपर्यंत कुणी माणूस दिसत नव्हता. विनोदच्या हातातील पिशवी बघून कुत्रे दचकून लांब पळून जाऊ लागले. लांबूनच विनोदकडे बघून कुत्रे विवळू लागले. थोडं पुढे गेल्यावर वस्ती संपली आणि उल्हास खाडीचा निर्जन भूभाग दृष्टीस पडला. वातावरण अगदी भेसूर वाटत होतं. जोराने वाहणारा वारा शीळ घालत होता. झाडांच्या पानांचा सळसळण्याचा आवाज वातावरणाला अजूनच भेसूर बनवत होता. विनोद गवत तुडवत देवाचं नाव घेत घेत झपझप पावले टाकत पुढे चालला होता. अचानक त्याला मागून कोणीतरी चालत येत आहे असा भास झाला. आपल्या पावलांखेरीज त्याला दुसऱ्यांच्या पावलांचेही आवाज ऐकू येऊ लागले. विनोद काळीज घट्ट करून चालत होता. मांत्रिकाने सांगितलेली सावधानता त्याने मनाशी गाठ बांधून ठेवली होती. अचानक त्याच्या कानावर पैंजणांचा मधुर आवाज पडला. छमछम आवाज करत त्याच्याच दिशेने कुणीतरी चालत येत होतं. तेवढ्यात विनोदला मागून हाक ऐकू आली, ए विनोद, एवढ्या रात्रीचा लपून छपून कुठे चालला आहेस? आवाज त्याच्या प्रेयसीचा होता. त्याची प्रेयसी सुनंदा तिथून जवळच मागे असलेल्या चाळीत राहत होती. तिचा आवाज ऐकून विनोद थबकला. त्याला एक क्षण मागे वळून पाहण्याची इच्छा झाली, पण मांत्रिकाचे शब्द त्याला आठवत होते. त्याला कळून चुकलं की हे सर्व भूलभुलैया आहे. तेवढ्यात त्याला त्याच्या आईच्या ओरडण्याचा आवाज ऐकू आला, ए विनोद, कुठे चाललास तू? अरे परक्या लोकांसाठी कशाला आपला जीव धोक्यात घालतोस? सोड ती पिशवी आणि फिर माघारी. विनोद ऐकून न ऐकल्यासारखे करत झपझप पुढे चालू लागला. थांब, मीच ती पिशवी हिसकावून घेतो, असं म्हणत त्याच्या आईचा आवाज काढणारी हडळ जोरात मागून धावत येऊ लागली. ती विनोदच्या एकदम जवळ पोहोचली आणि अदृश्य झाली. विनोदने पिशवी घट्ट पकडून धरली. नंतर ती पिशवी त्याला खूपच जड वाटू लागली. त्याचा हात भरून आला होता. पिशवीच्या आतील कोंबडा जरा जास्तच फडफड करू लागला होता. म्हणून विनोद पिशवी दुसऱ्या हातात घेऊ लागला. पण या हातातून त्या हातात पिशवी धरताना त्याच्या हातातून पिशवी सुटली. पिशवी जमिनीवर पडणार तेवढ्यात दोन्ही हाताने त्याने चपळाईने पिशवी झेलली.
त्याने पिशवी जमिनीला स्पर्श करण्यापासून वाचवली होती. काही क्षणांसाठी विनोदचा श्वास थांबला होता. विनोदने दीर्घ श्वास घेतला आणि पिशवी घेऊन पुढे निघाला. खाडीपासून काही अंतरावर असलेल्या वडाच्या झाडापर्यंत विनोद पोहोचला. त्याने वडाचं झाड निरखून पाहिलं. रात्रीच्या अंधारात वडाचं झाड खूपच भेसूर दिसत होतं. बाहुली बांधण्यासाठी विनोद वडाच्या झाडावर चढू लागला. त्याने पिशवी आपल्या दातात धरली होती. अचानक कुणीतरी काठी आपटत त्याच्या दिशेने धावत येत होतं आणि दम देऊन म्हणत होतं, "ए उतर, खाली उतर. एवढ्या रात्रीचा कशाला चढला झाडावर? उतरतोस की नाही? उतरला नाही तर काठीने झोडपून काढेन." आणि विनोदने त्याकडे लक्ष दिलं नाही. विनोदने पिशवीतून ती काळी बाहुली बाहेर काढली, खिशातून लाल दोरा काढला आणि त्या वडाच्या झाडाच्या एका फांदीला बाहुली बांधू लागला. तेवढ्यात त्याच फांदीखाली त्याला एक स्त्री रडताना दिसली. ती हुंदके देऊन रडत होती. पण विनोद सावधान होता. त्याला माहीत होतं, हे सर्व त्या हडळीचं मायाजाल आहे. तेवढ्यात त्या हडळीने डोकं वर केलं. तिचा भयानक चेहरा बघून विनोद प्रचंड घाबरला. तो घाबरून झाडावरून पडणारच होता, पण त्याने स्वतःला सावरलं. विनोदने एक दीर्घ श्वास सोडला. त्याने लाल दोऱ्याने ती बाहुली घाईघाईने झाडाच्या फांदीला बांधली. तेवढ्यात त्या हडळीने एक कर्णकर्कश किंकाळी फोडली. झाडाच्या खाली उभी असलेली हडळ त्या बाहुलीच्या दिशेने खेचली गेली आणि त्या बाहुलीत सामावली. बाहुलीमध्ये हालचाल होऊ लागली. जणू ती बाहुली स्वतःला सोडवण्याचा प्रयत्न करत होती. पण ती बाहुली जितका स्वतःला सोडवण्याचा प्रयत्न करू लागली, तितका तो लाल दोरा त्या बाहुलीला घट्ट आवळू लागला. त्या बाहुलीतून मोठमोठ्याने ओरडण्याचे, रडण्याचे आणि विव्हळण्याचे आवाज ऐकू येऊ लागले. विनोद झाडावरून खाली उतरला. त्याने पिशवीतून तो उलट्या पराचा काळा कोंबडा बाहेर काढला. त्या कोंबड्याची मानगूट मागे वळवून धरली आणि खसकन त्याच्या गळ्यावरून चाकू फिरवला. रक्ताच्या चिळकांड्या उडाल्या. काही वेळ फडफडल्यानंतर कोंबडा शांत झाला. विनोदने चाकू तिथेच टाकून दिला आणि तो घराच्या दिशेने निघाला. त्याचं हृदय अजूनही धडधडत होतं. चेहऱ्यावरून घाम टपकत होता. एवढ्या थंडीतही त्याला दरदरून घाम फुटला होता. त्याचं संपूर्ण शरीर घामाने ओलंचिंब झालं होतं. विनोद घरी आला. त्याने बाहेरच हातपाय धुतले आणि घरात प्रवेश केला. विनोदच्या चेहऱ्यावर प्रसन्नता झळकत होती. विधी सफल झाला होता. विनोदनेच मांत्रिकाला दक्षिणा दिली. दुसऱ्या दिवशी सकाळी मांत्रिक पुन्हा कोकणाकडे निघून गेले. काही दिवसांनी औषध न घेता राहुलला बरं वाटू लागलं. राहुल विनोदला भेटण्यासाठी त्याच्या घरी गेला. राहुलने विनोदला कडकडून मिठी मारली आणि प्राण वाचवल्याबद्दल आभार व्यक्त केले. पण ती उताराची बाहुली कोणत्या वडाच्या झाडाला बांधून ठेवली आहे ते पाहण्याची राहुलला खूप इच्छा झाली होती. विनोदने राहुलला आपल्या दुचाकीवर बसवलं आणि त्या वडाच्या झाडाखाली घेऊन गेला. त्याने खालूनच ज्या फांदीला ती बाहुली बांधली होती त्या फांदीकडे बोट दाखवत इशारा केला. पण पण त्या फांदीला ती बाहुली नव्हती. कुणीतरी ती त्या फांदीला बांधलेली बाहुली सोडवली होती. बरोबर त्या फांदीच्या खाली ती बाहुली आणि तो लाल दोरा पडलेला होता. पण आता त्या बाहुलीत ती हडळ बंदिस्त नव्हती. विनोद समजून गेला की त्या हडळीने कुणाला तरी आपल्या मायाजालात फसवून स्वतःची सुटका करून घेतली आहे. पण ज्याने कुणी त्या बाहुलीला सोडवलं असेल, त्या बाहुलीतील हडळ नक्कीच त्याला झपाटले असेल. विनोद आणि राहुलने गरिबाच्या वाड्याच्या एरियात खूप शोधलं की कुणाला ती हडळ झपाटली आहे का. पण एक दुःखद वार्ता त्यांना कळली. एक बारा वर्षांचा मुलगा गौतम वारला होता. त्याला रात्रीच्या वेळेस सावल्या दिसायच्या आणि कुणीतरी कुजबुजल्याचा आवाज ऐकू यायचे. भयानक स्वप्ने पडायची. तो किंचाळून जागा व्हायचा. विनोद राहुलला म्हणाला, जे तुझ्यासोबत घडत होतं तेच या मुलासोबत घडत होतं. याचा अर्थ त्या हडळीला याच मुलाने सोडवलं होतं आणि ती हडळ त्या बाहुलीतून मुक्त झाल्यावर या मुलाला झपाटली. बिचाऱ्या कोवळ्या मुलाचा जीव घेतला त्या हडळीने. पण ती हडळ आता मोकळी फिरत असेल. कोण तिच्या तावडीत सापडेल आणि कुणाला ती झपाटेल काही सांगता यायचं नाही. पण बऱ्याच लोकांकडून ऐकण्यात आलं आहे की एक सावळी स्त्री रात्री अपरात्री पांढऱ्या कपड्यात पाण्याच्या टाकीजवळ वावरताना दिसते आणि ती कुणी एकट्याने येणाऱ्या जाणाऱ्याला इशारे करून आपल्याकडे बोलवत असते. हा प्रसंग खास करून ऑटो रिक्षा चालकांसोबत जास्त प्रमाणात घडलेला आहे. तर मित्रांनो, अशा उतारांपासून जरा लांबच राहत जा. विनोद हुशार होता म्हणून त्याने आपल्या मित्राचे प्राण वाचवले, पण तुमचे माझे प्राण वाचतील याची गॅरंटी नाही. Please like, share and subscribe to my YouTube channel Marathi Horror Stories.